तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि कांदा उत्पादक शेतकरी असाल तर सगळ्यात अगोदर एक सगळ्यात महत्त्वाचा मूळ मंत्र सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनल इथं सबस्क्राईब करून घ्या. कारण कांदा पिकासंदर्भात असा कुठलाही प्रश्न नाही ज्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत नाही आणि आपल्या शेतकरी मित्रांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होत नाही. शेतकरी मित्रांनो, यावर्षी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे कांदा पहिली फवारणी, पहिलं खत व्यवस्थापन, दुसरी दुसरी फवारणीचा आज बनवतोय, त्याच्यासोबतच दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे, संपूर्ण खत व्यवस्थापन, कांद्याची मर होते काय करणं गरजेचं आहे, अशा सगळ्या ज्या समस्या आहेत तर त्याची सिरीज चालू आहे. आपल्या यूट्यूब चॅनल अवश्य भेट द्या, वेगवेगळे व्हिडिओज पाहून तुम्हाला तिथं वेगवेगळा फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, सध्याच्या काळात जानेवारी महिना चालू आहे, जवळपास चौदा पंधरा जानेवारीच्या आसपास आपण आता येऊन पोहोचलेलो आहे. सध्या थंडी चांगल्या प्रकारे पडते, परंतु दव धुकंसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त पडलेलं पाहायला मिळतं. तर त्या दव धुक्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करणं गरजेचं आहे, ती का करावी आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो त्याचा रिझल्ट आपल्याला कशा प्रकारे भेटेल हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, सध्याच्या काळात एकंदरीत जर तुम्ही विचार केला कांद्याच्या गाभ्यामध्ये आपल्याला थ्रिप्सचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. तर या थ्रिप्सच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची. त्याच्यासोबतच जे काही आता तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे जे शेंडे आहेत कांद्याचे, तर ते शेंडे कुठं मोठं करपलेले असतात दीड महिन्याच्या आसपास, बऱ्यापैकी चाळीस दिवसाच्या आसपास तुम्हाला ही कांद्या पिकावरती दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे, करपा रोग नियंत्रण करण्यासाठी आणि त्याच्यासोबतच थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आणि पातीचा फुटवा वाढण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, एक चांगलं बुरशीनाशक सांगतो, एक चांगलं कीटकनाशक सांगतो आणि एक विद्राव्य खत सांगतो, जेणेकरून तुमच्या कांद्या पिकाच्या सुरुवातीच्या काळात चांगल्या प्रकारे वाढीसाठी तिथे जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये एक तर तुम्ही एंडोफिल कंपनीचं अवतार या नावाचं बुरशीनाशक आलेलं आहे पहा. तर अवतार हे बुरशीनाशक जर भेटलं तर चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरा, किंवा शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा रिडोमिल गोल्ड वापरलं तरी देखील चालेल. दोन पैकी कोणतंही एक वापरा, चाळीस चाळीस ग्रॅम दोघांचाही प्रमाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक चांगल्या दर्जाचं आपल्याला टॉनिक वापरायचं आहे, पातीमध्ये हिरवेगारपणा, फुटवा वाढण्यासाठी मदत होण्यासाठी, अन्नद्रव्य आपल्या पिकामध्ये वाढवण्यासाठी. तर टॉनिकमध्ये तुम्ही एकतर इसाबियॉन हे टॉनिक वापरू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो ॲम्बिशन हे टॉनिक वापरू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. दोन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक वापरा. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो <clears throat> एखादं चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे. आता कीटकनाशकामध्ये एकतर तुम्ही सोलेमॉन या कीटकनाशकाचा वापर करा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. परंतु आपल्या कांद्याच्या पातीच्या गाभ्यामध्ये जास्तीत जास्त जर थ्रिप्स असेल तर अशा टायमाला तुम्हाला जो काही पोलीस या नावाचं कीटकनाशक येतं तर त्याचा चार ते पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर करायचा. जर थ्रिप्स कमी असेल, एक अर्धा किडा जर पातीच्या गाभ्यात दिसत असेल तर सोलेमॉन वापरा किंवा पोलीस वापरणं अत्यंत गरजेचं आहे जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो विद्राव्य खत बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा आपल्याला सध्याच्या काळात वापर करायचा आहे. पातीचा फुटवा जास्तीत जास्त पात लांबण्यासाठी, तर बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या कांदा पिकावरती ही दुसरी महत्त्वाची फवारणी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या कांद्याच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी जास्तीत जास्त फायदा होईल. धन्यवाद.